माजी ग्रामविकास मंत्री गोपीनाथ मुंडे यांच्या एकाहत्तरव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी धुळेतर्फे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या अभिवादन कार्यक्रमाप्रसंगी भाजपाचे महानगर प्रमुख अनुप अग्रवाल, महापौर चंद्रकांत सोनार, मनपा सभापती सुनील बैसाणे, नगरसेवक प्रदीप करपे यांच्या हातून प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी नगरसेवक हिरामन गवळी, नगरसेवक उद्योजक हर्षभैया रेलन, नगरसेवक छोटू खरात, नगरसेवक दिनेश बागुल, नगरसेवक रावसाहेब पाटील, नगरसेवक भिकन वराडे, नगरसेवक संजय पाटील आदी भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
व मुंडे साहेबांवर प्रेम करणारे जे कार्य ते लोक होते ते सगळे या ठिकाणी कार्यक्रमासाठी जमलेले आहेत. मुंडे साहेब यांचा जन्म बीड येथील नात्रा या ठिकाणी झाला. मुंडे साहेबांनी गोरगरीब, कष्टकरी आणि ऊसतोड कामगारांसाठी सदैव मेहनत घेतली. स्वतः झिजून त्यांनी या लोकां लोकांचे जीवन कसे सुधरेल यासाठी नेहमी अविरत प्रयत्न केले. मुंडे साहेबांनी आपलं जीवनाचे कार्यकिर्द राजकारणापेक्षा समाजकारण हे श्रेष्ठ ठरवलं आणि म्हणूनच ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच, त्यानंतर आमदार आमदार आणि उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राची शान म्हणून त्यांनी नावलौकिक कमवलं. गोपीनाथ मुंडे साहेब हे केंद्रीय गृह केंद्रीय मंत्री सुद्धा होते. असे मुंडे साहेब हे प्रत्येकाच्या हृदयामध्ये आज स्थापित झालेले आहे. मुंडे साहेबांचा कार्यक्रम या ठिकाणी आज स्वर्गीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब चौक या ठिकाणी साजरा झालेला आहे. माननीय माननीय आपले सर्वांचे आवडते रवींद्रजी आगाव यांनी जैन मुंडे साहेबांच्या फोटोचं पूजन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे पूजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रकाश नाईक दादांनी सुद्धा या ठिकाणी मुंडे साहेबांच्या प्रतिमेचं पूजन केलेलं आहे. सर्व बांधव या ठिकाणी जमून अतिशय आनंदाने आणि उत्साहामध्ये मुंडे साहेबांची जयंती साजरा करण्यात आलेली आहे. आणि म्हणूनच म्हणतो की मुंडे साहेब हे आज आजवर आमच्या हृदयावर राज्य करत आहे. धन्यवाद, धन्यवाद.